तर आता शेडमध्ये आलो आहे. इथे एवढी कुट्टी वगैरे करून ठेवली आहे. तर हे जवळपास 10 कॅरेट भरून ही कुट्टी होते आणि ही कुट्टी मिक्स राहते गिनेगोल आणि शेवरी ह्याची. आणि इकडं सर्व शेळ्या वाट बघतायत वैरणीची वगैरे. तर आता त्यांना एक एक कॅरेट हे करून मका टाकायची आहे. मकाच म्हणतो आपली कुट्टी वगैरे. तर कुट्टी टाकण्या अगोदर सकाळीच आम्ही या शेळ्यांना हे टाकले होते, सुका भुसा वगैरे हे ते. आणि 8 वाजता किंवा जे काय पिल्लं आहेत त्यांना मका वगैरे हे ते. आणि आता परत हे करायचं आहे त्यांच्यासाठी हे सुकं. तर हे टाकताना ना प्रत्येक कॅरेट भरून घ्यावं लागते, पटपट भरून घ्यायचं. आणि जिथं शेळ्या वगैरे आहेत त्या कप्प्याला 2-2 कॅरेट तरी टाकावे आणि जिथं लहान पिलं आहेत त्यांना चांगल्या क्वालिटीचा माल टाकावा. तर हे सर्व कॅरेट भरून इकडे जे तुम्हाला गव्हाणे दिसतील त्या गव्हाण्यामध्ये तो माल टाकण्यात यावा. तसेच आता 10 वाजता शेळ्यांना पाणी पण सोडायचं असते, तर प्रत्येक ह्याच्यामध्ये पाणी पण सोडायचं आहे. तर चला मित्रांनो, मी पटपट कॅरेट भरून घेतो आणि नंतरचा व्हिडिओ ह्याच्यात ॲड करतो.